पवई परिसरात महिलांवर अत्याचार करणाऱ्या टोळीवर कारवाई. पवई परिसरात मागील काही काळापासून महिलांवर अत्याचार करून लुटमार करणाऱ्या टोळीवर पवई पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. या टोळीने केलेल्या अत्याचारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी या टोळीविरुद्ध न्यायालयीन कारवाई केली असून नागरिकांचे हित लक्षात घेऊन या टोळीचा नायनाट करण्यासाठी योग्य ती कारवाई आणि कडक शिक्षा देण्यासाठी माहिती सादर केली आहे. मुख्य घटना आणि आरोपी. पवई परिसरातील एका नागरिकाच्या तक्रारीनुसार 1/10/2025 रोजी पवई येथील शिवशक्ती नगरजवळ असणाऱ्या एका हॉटेलमध्ये एक गंभीर गुन्हा घडला होता. या घटनेत परदेशी नागरिकाचा वेश धारण करून आलेल्या काही व्यक्तींनी हॉटेलमध्ये प्रवेश केला. या आरोपींनी हॉटेलमध्ये असलेल्या महिला अंमलदारावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि तिला मारहाण करून पलायन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत खालील 9 आरोपींना अटक केली आहे. नागरस्वामी, वय 30 वर्ष, अश्विनी इदाते, वय 28 वर्ष, श्रीपती हवालदार, वय 32 वर्ष, हेमलता केम, वय 28 वर्ष, श्रीनिवास केळवडेकर, वय 28 वर्ष, मोरोजी सोंधिया, वय 22 वर्ष, नागेश जीवणो सर्व, वय 33 वर्ष, श्रीकांत झरणे, वय 28 वर्ष, मेहदी मेमोनिया, वय 21 वर्ष. या 9 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व महिला अंमलदारांना एकत्र करून हा अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पोलीस आयुक्त यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती. या कारवाईदरम्यान पोलीस आयुक्त, पोलीस उपआयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली.